नमस्कार सोलापूर. घरफोड्या करणाऱ्या चार चोरट्यांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून बासष्ट हजाराची रोकड आणि चार लाखाचे दागिने जप्त करण्यात आले. याविषयीची माहिती अशी की हे चोरटे रात्रीची संधी साधून शहरातील विविध भागातील घरे फोडत होते. यांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून बासष्ट हजाराची रोकड आणि शहाण्णव ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. सिद्धू शामराव काळे व एकोणचाळीस, राहणार चिंचोली एम I D C, taluka Mohol. Bajrang Nagnath Chavan व एकोणतीस, राहणार जत, जिल्हा सांगली. नरसिंह नागप्पा बल्लारी व एकतीस, जत, जिल्हा सांगली. सचिन दामोदर सावंत वय पस्तीस, राहणार बनाळी, तालुका जत, सध्या राहणार सांगोला अशी अटक केलेल्या अट्टल चोरट्यांची नावे आहेत. शहरांमध्ये मागील काही दिवसांमध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी करून चोरीचे गुन्हे घडत असल्याने पोलीस आयुक्ताच्या आदेशाने गुन्हे शाखेच्या पथकाने शहर परिसरात अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींचा शोध घेतला. शहरातील विविध ठिकाणावरून सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्यांचे तांत्रिक विश्लेषण केले. फौजदार अल्फा शेख व त्यांच्या पथकास यातील आरोपी कृपाभवानी मंदिराच्या परिसरात येत असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाली. खबऱ्याच्या माहितीनुसार अकरा मार्च रोजी या चौघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. यामध्ये आरोपी सिद्धू व बजरंग यांनी त्यांच्या अन्य तीन साथीदारांच्या मदतीने फेब्रुवारी महिन्यात रात्रीच्या वेळी पोशंबा मंदिर, धनलक्ष्मी नगर येथील घरे फोडून चोरी केल्याची कबुली दिली. शिवाय दागिने सोनार सचिन सावंत यास विक्री केल्याचे सांगितले. यावरून चौघांना अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, फौजदार अल्फा शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, राजकुमार पवार, विनोद राजपूत, इम्रान शेख, उमेश पवार, सतीश काटे, बाळासाहेब काळे यांनी केली.